वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तुम्ही वेगवेगळे झोपता? हा काय प्रकार आहे? तुमचं वागणं मला गोंधळात टाकतंय.
एखादी असा एक मित्र असावा जो अजाणतेपणी आपलं वाईट नाही करणार. हे बघ, असा मित्र सोडू नकोस.
तू तुझा अनुभव सांगतेस गिरीश सारखा?
सिया जी, कमबख्त ये मेरा दिल कब आपको देखकर फिसला, मुझे भी पता ना चला.
सायली, सायली माझं ऐकून तरी घे. हे बघ, मी तुला किती शोधलं माहितीये? नाही, मला माहितीये तू माझ्यावर खूप रागवलीस, मला खाऊ का गिळू असं तुला वाटत असेल, पण माझं ऐकून तरी घे. मी कॉलेजला का नाही आलो, तुला का भेटू शकलो नाही?
प्लीज स्टॉप it Ketan, मला काहीच ऐकायचं नाहीये तुझं.
प्लीज प्लीज सायली, असं करू नकोस.
हे बघ, तू आता जा इथून, नाहीतर मी ओरडे ना.
ठीक आहे, ओरड, मार मला हवं तर, पण एकदा, फक्त एकदा माझं ऐकून तरी घे. मग तू सांगशील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे.
मी कशाला शिक्षा करू? मी कोण आहे तुझी?
तुला कसं सांगू सायली, अगं मी हे लग्न,
मला ऐकायचं नाहीये.
बघ तुला ऐकावंच लागेल.
का? कशासाठी?
का म्हणजे आपल्यासाठी, आपल्या प्रेमासाठी.
तुला लाज नाही वाटत प्रेमासाठी म्हणे? हे बघ, माझ्या मागे फिरणं थांबव, नाहीतर मी.
नाहीतर काय, मारशील? मार ना. ओरडशील? ओरड. सायली, सायली थांब. तुला फक्त माझं लग्न झालं हे कळलंय, पण ते का, कुठच्या परिस्थितीत झालंय हे नाही कळलंय. हे बघ, अशी रागवून बघू नकोस माझ्याकडे. मी हे लग्न केलेलं नाहीये.
खरंच सांगतोय सायली, विश्वास बसणार नाही तरी हेच सत्य आहे. बघ, मला कळतंय तू गडबडली आहेस, गोंधळली आहेस, पण हेच सत्य आहे. मला थोडं समजून घे सायली.
लग्नाआधीची एक भेट, लगेच लग्न आणि आत्ताचं हे देवदर्शन, एवढ्या छोट्या कालावधीत 7 जन्माचा एग्रीमेंट करून मोकळा झाला.
बास, तू तू खोटारडा आहेस रे, धोकेबाज आहेस. इतक्या पटकन बदलशील, मला विसरशील असं मला वाटलं नव्हतं. आणि एवढं सगळं करून परत ही अशी सफाई देतोस. अरे काय म्हणू तुला.
अगं खरं तेच सांगतोय मी.
इनफ केतन, खोटं बोलण्याची सुद्धा ना एक लिमिट असते.
हे बघ सायली, मी माझ्या लिमिट जाणतो, त्या आम्ही क्रॉस केलेल्या नाही आहेत.
असते. काही जणांची नियतच अशी असते, त्यांना कसलंच काहीच वाटत नाही. लाज, अपराधीपणा, सचोटी हे त्यांच्या खिजगणतीतही नसतं. आणि दुर्भाग्याने मी अशाच बेशरम माणसाशी प्रेम केलं. चुकलं माझं. देवाने ना मला योग्य ती शिक्षा दिली.
अगं पण शिक्षा मी भोगतोय सायली.
अरे योग्यच होताय, अजून थोडी शिक्षा मिळायला हवी होती तुला. हे बघ केतन, तुला मी शेवटचं सांगते, यापुढे माझ्यापासून दूर राहा, नाहीतर
नाहीतर काय, नाहीतर काय मारशील मला?
हो मारूही शकते.
मग मार ना, कसली वाट बघतेस?
केतन!
सायली, सायली ऐकून तरी घे सायली. तर कसं समजावू हिला?
सायलीताई, काही होतंय का?
नाही अगं, काय नाही.
चहा आणू का? चहा आणू?
हा आण.
हां.
बोल सायली.
कधी येणार आहेस?
ऑफिसात ना आताच निघालेत. थोडी कामं आहेत ती आटपून येईन. 9च्या आसपास आले पाहिजे मी घरी.
पण असं का विचारलंस?
सहजच.
सायली
केतन भेटला
कधी?
दुपारी,
काय म्हणाला?
बरंच काही बोलत होता.
माफी मागत असेल ना?
हो, म्हणाला की मी चुकलो, हे लग्न मी केलंच नाहीये.
काय एवढं खोटं बोलतोय?
बघ ना, मला अशी अपेक्षा नव्हती ग त्याच्याकडून.
सायली, पण तो हे सगळं सिरियसली सांगत असेल तर?
अगं हो ग.
सायली, तू जे बघितलंस ऐकलंस ते सगळं खरं होतं ना?
म्हणाला की मी चुकलो, हे लग्न मी केलंच नाहीये.
सायली, पण तो हे सगळं सिरियसली सांगत असेल तर?
अगं हो ग.
सायली, तू जे बघितलंस ऐकलंस ते सगळं खरं होतं ना? हे बघ, तो खोटं बोलतोय. मग आता तो सफाई देईल की आई बाबांनी आग्रह केला, त्यांनी अगदी इन्सिस्टच केलं लग्न करायला, हे सगळं बोलेल तो आता ना? मग काहीतरी सबब देऊन तो म्हणेल की या लग्नाला मी लग्न मानतच नाही असं वगैरे. इतकं पटवेल ना, पण एक वर्षानंतर एका मुलाचा बाप नक्की होईल, त्यावेळेला हे खोटं लग्न आड येणार नाही.
दीदी, मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तो असा निघेल.
जाऊ दे, तू आता परत त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊ नको, कळलं?
हो,
हे बघ, मला कळतंय की हे सगळं करणं फार कठीण असतं, पण मनावर दगड ठेव. आता तोल ढळू देऊ नकोस, मनाचा निग्रह कर.
पण तो जर खरं बोलत असेल तर? अगं मला अनेकदा कॉल करतोय, दोन दोनदा घरी येऊन गेला आणि आज तर माझा मार खायलाही तयार होता. नाही अगं, मी ज्या केतनला ओळखते ना, तो भले खोडसाळ होता पण मनाचा सच्चा होता. आता मला असं वाटायला लागलंय की तो काय म्हणतो ते एकदा ऐकून घ्यायला हवं होतं.
हे बघ, आपण एक काम करू, मी माझी सगळी कामं उरकून येते, मग आपण त्याला कॉल करू, मग उद्या आपण त्याला भेटायलाच बोलू.
तू पण येणार?
हो, मलाही ऐकायचं तो काय बोलतोय, भावनेच्या भरात बोलतोय की मनापासनं खरं बोलतोय, बघू तरी. हे बघ, आता मी फोन ठेवते, मी येईपर्यंत खाऊन पिऊन फ्रेश हो, मग आपण बोलू. ओके,
हो दीदी,
चल बाय.
बाय.
चहा.
Thank you.
सायलीताई, नाव काय होत्या हरामखोराचं?
कुणाचा?
तुम्हाला धोका दिला त्याचं.
तुला कोणी सांगितलं?
अहो, अशा गोष्टी कधी लपून राहतात व्हय? नाव माहीत नाही म्हणून विचारलं.
नाव जाणून काय करणार आहेस तू?
तुमच्या कॉलेजात येईन, नाहीतर त्याच्या घरी जाऊन त्याला ठोकून काढीन.
नाही हा, असं काही नाही करायचंय.
का करायचं नाही? आज त्यांनी तुम्हाला फसवलं, उद्या आणखीन कोणाला तरी फसवेल.
अगं असा नाहीये तो.
सायलीताई, तुमच्या डोळ्यावर झापड आली या, प्रेमाचा उमाळा. असं काय बी नसतं बघा. चिकनी चुपडी पोर बघितली की ह्यांचा गोंडा घोळू लागतो. आपण मनापासून प्रेम करतो आणि ते हरामी.
जा हा कप आत ठेव.
माझं बोलणं पटलं नाही तरी ते खरं आहे. आज ना उद्या कळेलच तुम्हाला.
कप तू आत ठेवतेस का मी ठेवू?
हा, नाही ठेवते मी, द्या.
रंगू म्हणते तसं असेल का? मनात अजूनही केतनचा विचार येतोय. आणि मग तो समोर आला तेव्हा इतका राग का आला? काहीच कळत नाही. केतन नक्की काय खरं आहे अरे? आणि कोण आहे ही हर्षदा?
हर्षदा, मी बाहेर जाऊन येते, मला जरा उशीर होईल. हर्षदा, ए हर्षदा, अगं लक्ष कुठे आहे तुझं?
इथेच आहे ना.
हर्षदा, अगं हर्षदा, तू नवी नवरी, पण नव्या नवरीचं तेज तुझ्या चेहऱ्यावर दिसतच नाही. सतत मलूल, तू खुश कधी दिसतच नाहीस. नेमकं तुझ्या मनात काय आहे? केतनचं आणि तुझं काही बिनसलंय का? तुम्ही दोघं उघडपणे काहीच बोलत नाही.
अहो खरंच तसं काही नाहीये. ते जरा अण्णांची आठवण येत होती म्हणून गप्प बसलेले.
हर्षदा, फार नाही पण काही उन्हाळे पावसाळे मीही बघितलेत. आयुष्याने अनुभवाचे चार धडे शिकवलेत.
मला डोळे आहेत, कान आहेत आणि विचार करायला मेंदूही शाबूत आहे.
आई खरंच तसं काही नाहीये, खरंच.
हे लग्न तुझ्यावर लादण्यात आलंय?
नाही नाही, वाटल्यास वाटल्यास केतनला विचारा.
ठीक आहे, मी ठरवलं होतं की तुमच्याकडून जाणून घ्यायचं, पण कठीण दिसते ते हर्षदा, कठीण दिसते.
आई अहो असं काही नाहीये.
हां, हॅलो, हो हो, निघतेच आहे मी. हो निघालेच. तुम्ही कट कराल तेव्हा ठेवेन ना मी. मी यांच्याबरोबर जाते, यायला उशीर होईल. जेवून घ्या तुम्ही.
हो.
आणि हो, नॉर्मल वागायला शिका, नाहीतर मला दुसरे मार्ग वापरावे लागतील.
अरे कुठे होतास तू?
बाहेरच होतो, तुमचं बोलणं ऐकत होतो. आईची समजूत काढणं आता कठीण वाटतंय.
कसं होईल आपलं?
अडकीत यात फसलेल्या सुपारीची अवस्था झाली आहे आपली.
हो रे, इकडे आई तिकडे अण्णा.
इकडे आई, तिकडे हर्षदा, सॉरी सायली.
सायलीला भेटलास?
भेटलो ना, समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती ऐकायलाच तयार नाहीये.
थेट मुद्द्याचं बोलायचंस ना.
बोललो, सांगितलं हे लग्न खोटं आहे, पण तिचा विश्वास बसेल तर ना.
साहजिक आहे, तिच्या जागी मी असते ना तर माझाही विश्वास नसता बसला.
अगं पण पुढे काय? मी नाही जगू शकत तिच्याशिवाय, माझं प्रेम आहे तिच्यावर. हां, एक करता येईल, सुरेखा दीदीला सांगायला पाहिजे, ती समजूतदार आहे. काय करू, कुठे भेटू तिला? ऑफिसला? नाही नको, तिथे नीट बोलता येणार नाही. घरी जाऊ का? कॉल करू का? नको, मला वाटतं मला प्रत्यक्षच भेटायला हवं. माझ्या सच्चेपणाचा संदेश पोचवायला कॉल हे मार्ग योग्य नाही.
घरी जाऊ का?
मी जाते,
काय
मी जाते त्यांच्या घरी.
तू
केतन, मला माहित नव्हतं हे सगळं या थरापर्यंत जाईल. एक त्रास संपवायला गेले आणि इतके सगळे त्रास मागे लावून घेतले. अण्णा, आई, सायली, तू, मी, आपण कुणीच शांत नाही, सगळेच अशांत. मी कारणीभूत आहे या वादंगाला. आता हा वाद मीच संपवेन.
काय करणार आहेस तू?
मी सायलीला जाऊन भेटते, तिला सगळं सत्य सांगते.
खरंच? मी पण येतो.
नको, काय तसंही तुला नंतर तिला भेटावं लागणारच आहे, कारण ती तुझ्याकडनं परत एकदा खात्री करून घेईल. येऊ मी?
लगेच निघालीस?
हो, अरे फार उशीर करून चालणार नाही. आणि तसंही आज आई उशिरा येणार आहेत ना. हां, आजच जाते.
चालेल, All the best.
ओके, चल.
Sayali, Sayali, हिचं तरी ऐक.
Good morning sir. हां, नाही नाही, मी यासाठी फोन केला की मी आता निघतेच आहे, एक तासाभरात पोहोचेन. नाही नाही, मी पोचल्या पोचल्या मिस्टर भरूचांना मेल करते. हो, कोटेशन्स मी कालच तयार करून ठेवलेत. नाही सर, ॲक्च्युली संध्याकाळी तुम्ही आला नाहीत ना म्हणून दाखवू शकले नाही. मी निघते ना लगेच. हो सर, मी तुम्हाला थोड्या वेळात फोन करू का प्लीज? नाही, कारण मी आता निघते आणि ट्रेन पकडली पकडली की लगेच तुम्हाला मी कॉल करते, चालेल? ओके सर, ठीक आहे, मी कॉल करते तुम्हाला नक्की. Bye sir, bye.
फार उशीर होणार आहे का यायला?
नाही, बाहेर गेल्या ती दुकानात, येतील आता.
कोण कोण असतं घरात?
एक काकी, एक सुरेखाताई, सायलीताई, सियाताई आणि सलोनी.
मग आता कुणीच बाहेर का येत नाहीये?
काकी गावी गेल्या ती, सुरेखाताई ऑफिसला, सियाताई शूटिंगला आणि सलोनी येईल आता.
तुम्ही कधीपासून आहात इथे?
झाले 3-4 महिनं.
सायली सायली आजकाल फार दुःखी असेल ना?
तुम्ही त्या हर्षदाताई तर नव?
आ? हो, पण तुला कसं माहिती?
आपण तर आज पहिल्यांदाच भेटतोय.
पण तुमचं नाव मी सायलीताईच्या तोंडून त्या दुखी असताना लई टाइम ऐकलंय. त्यांच्या प्रेमात तुम्ही फांदा मारला ना मग? काय मिळालं व तुम्हाला असं करून? दुसरा कोणी भेटला नाही?
अहो तसं नाही हो.
गप्पा, लई ऐकलं तुमचं. आता म्या काय बोलते ते तुम्ही ऐका. बऱ्या बोलानं दोघांच्या आयुष्यातून दूर जा, नाहीतर त्या हरामखोराला त्या सायलीताईच्या डोळ्यासमोर येऊ देऊ नका. याद राखा, गाठ माझ्याशी हाय. म्या जिथलं मीठ खाते तिथलं इमान राखते. आणि यापुढे ह्या घराला तुमच्यामुळे जर काही त्रास झाला तर याद राखा, गाठ माझ्याशी हाय.
काय चाललंय? पाहुण्यांशी असं बोलतात? आज जा.
सायली,
हो सायली, आता असं काय राहिलंय जे तू घ्यायला आलीस?
अगं जे आहे ते सगळं तुझंच आहे. मला तुला हेच सांगायचंय की
मला ऐकण्यात इंटरेस्ट नाही.
असं नको म्हणूस. ऍक्च्युली हे सगळं इतक्या थराला जाईल असं नव्हतं वाटलं. काय ठरवून लग्नाचा घाट घातला आणि काय झालं. माझ्यामुळे हे एवढं महाभारत घडेल असं कधीच वाटलं नव्हतं.
या सगळ्याचा आता विचार करून काय होणार आहे? जे बिघडायचं होतं ते बिघडलंय.
अजून काहीही बिघडलेलं नाहीये. अगं तुला वाटतंय तसं काहीही झालेलं नाहीये.
तुला काय म्हणायचं आहे?
हे बघ, जे काही म्हणायचंय ते तू शांतपणे ऐकावंस ही विनंती. सगळ्यात आधी मी तुझी माफी मागते.
त्याचा काय उपयोग आहे मिसेस हर्षदा केतन पाध्ये?
मिसेस हर्षदा केतन पाध्ये? नाही नाही, मिस हर्षदा अण्णासाहेब घोरपडे.
काय?
मी आजही हिमांशूचीच आहे, केतनची नाही. केतनची फक्त तू आहेस सायली. त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
मी असं का वागलो हे तिला जाणून घ्यायचं असेल. मला काय धोका नाही ना या भीतीने ती गप्प बसली असणार. पण मला माहिती आहे, मनातल्या मनात तिची खूप तळमळ होत असणार.